3 महिने झालं प्लॅनिंग करतोय, पण ते प्लॅनिंग झालं आज सक्सेस. अचानकच ठरला प्लॅन की चला गंधर्व वॉटर पार्कला जाऊया. मग काय, विधीची पटपट पटपट तयारी सुरू होती. माझंसुद्धा काम सगळं झालेलं होतं आवरून. तेवढ्यात लक्षात आलं की रात्रीचा भात तर तसाच राहिला. मग काय, पटकन चटणी आणि तेल घालून त्याला चुरचुरीत भाजून घेतलं आणि गरम गरम घास तोंडात घातल्यानंतर जी कळ आली, नाकातनं पाणी चाललं. मग काय, पटकन पुसलं नाकातलं पाणी. तेवढ्यात आमची आली पिल्लू उड्या मारत टुन टुन टुन, आई काय खाते काय खाते. मग तिला तर सोडून कसं खाणार, तिलासुद्धा घेतलं. दोघींनी मस्तपैकी भात संपवला आणि मग आपली नेहमीची कामं सुरू झाली. बाहेर जाताना गॅस बंद करायचा, गिझर बंद करायचा. तुमचं कधी असं होतं का माझ्यासारखं की बाहेर जाताना सगळं बंद करायचं आणि बाहेर गेल्यानंतर सुद्धा आठवतं, बाबा आपण हे बंद केले का, आपण ते बंद केले का, लक्ष कशातच राहत नाही. चार आपल्या बायकांचा जन्म म्हणजे ना नेहमी दुसऱ्यांची काळजी करण्यात आणि घरादाराची, पाहुण्या रावळ्यांची काळजी करण्यातच जाणार. स्वतः कधी एन्जॉय करायचं देव जाणे. आता हेच बघा ना, ट्रिपला तर सगळ्यांना जायचं आहे, पण घरातली कामं कोण करणार? आपण. घराला कुलूप कोण लावणार? आपण. आणि ही दोघं काय करणार, म्हणजे बापले एक, ते निवांत खाली जाऊन माझी वाट बघत उभं राहिले, कारण की त्यांना काही कामच करायची नाही. त्यांना फक्त ते दोघांनी सकाळी उठले, त्यांचं त्यांचं आवरलं, झालं, ते तयार झाले ट्रिपला जायला. बॅग पॅकिंग मी करायची, खाणं पिणं मी बघायचं, सगळं मी बघायचं. आणि हे परत आपल्याला उशीर झाला की ही दोघं आहेतच, हे का दोघंसुद्धा बसले तर रागात बघत माझ्याकडे. तेवढ्यात आले माझे पिल्लू, कारण की माझा गॉगल होता तिच्याकडे, तिनं मस्तपैकी गॉगल घातला मला. <clears throat> सांगा बरं आता मी कशी दिसते गॉगलमध्ये, दिसते का छान? तेवढ्यात माझ्या लक्षात आलं की अरे सुमितची तर औषधाची गोळी घ्यायची राहिलेली होती. मग काय, पण आपण तर आधीच हुशार ना, मी आधीच माझ्याबरोबर माझी गोळी घेऊन आलेली होती सुमितची. मग सुमितनं गोळी खाल्ली छानपैकी आणि मग प्रवास झाला आमचा सुरू. प्रवास सुरू झालेला तरी सकाळचे 7 वाजलेले होते, तरी ऊन किती होतं बघा. उन्हाळा म्हणजे ना कधी संपायचा देव जाणे. कधीपासून आम्ही प्लॅनिंग करत होतो ट्रिपला जायचं, आले कधी मेमध्ये, पूर्ण उन्हाळा संपत आल्यानंतर आणि कडक उन्हाळा सुरू झाल्यानंतर आम्ही निघालो आहे आता बाईकवरून वॉटर पार्कला. आम्ही दोघी मायलेकी मस्तपैकी गॉगल वगैरे लावून मस्त टेंब्यात मागं बसले, पण जो गाडी चालवतोय तो बिना गॉगलचा आहे. काय करायचं, त्याला सांगितलेलं होतं लाव बाबा लाव, पण नको आहे त्याला गॉगल लावलं ना की जास्त त्रास होतो. हे बघा, हे आमचं कराडचा रोड किती सुंदर दिसतो ना, दोन्ही साईडनं मस्तपैकी हिरवी हिरवी गार जागी. एकदम सकाळचं खूप छान, म्हणजे मला प्रवासच सकाळचा करायला खूप आवडतो, कारण दुपार झाली ना इतकं ऊन लागतं की सगळी प्रवास करायची मजाच निघून जाते. अजून आमचा प्रवास अर्धाच झालेला होता तोपर्यंत सुमितनं नाश्त्यासाठी एके ठिकाणी गाडी थांबवली. मी म्हटलं अरे कशाला गाडी थांबवतोय, काय गरज आहे? तर तो म्हणतो अगं थोडंसं खाऊन घेऊया. मी म्हटलं का, कारण की ऑलरेडी आपण तिथे जी तिकीट काढणार आहे त्यात तर ब्रेकफास्ट इन्क्लूड आहे. तर तो म्हणतो कसा की ज्यावेळेस यायचं आहे त्यावेळेस येऊ दे ब्रेकफास्ट, जर भेटलाच नाही किंवा चांगलाच नसेल तर थोडाफार तरी पोटाला आधार पाहिजे ना. म्हणून आम्ही मागवलं एक वडा सांबार आणि मिसळ. सकाळच्या बारी दुसरं काहीच नव्हतं ऑप्शनला आम्हाला, एवढं तेलकट खाऊशीसुद्धा वाटत नव्हतं, पण काय पर्यायच नव्हता. मग काय, ऑब्व्हियसली माझी प्लेट नियमानुसार पहिल्यांदा विधीकडे गेली. विधी प्रयत्न करत होती काठी चमच्यानं खायचा, तिला सांगितलं अगं बाई जरा चमच्यानं खा, तोडून खा, पण नाही ना, मुलांना काहीतरी वेगळं करून बघायची हौस असते. कसा तरी तिनं घास तोंडात घातला, पण अगं बाई तिखट लागलं तिला. आय हो, पण आवडलं का नाही माहीत नाही, पण म्हणते तरी छान झालंय म्हणून. विधीचं टेस्टिंग करून झाल्यानंतर प्लेट माझ्याकडे आली. मग मी एक घास खातच होते, तेवढ्यात बघितलं तरी बापलेकीची जोडींना आत्ता आठवलं, दोन घास खाल्ल्यानंतर आठवलं की बाबा आपले तर हातच धुवायचे राहिलेले आहेत. मग काय, मग हे हात धुवून आले आणि मग राहिलेली प्लेट ह्या दोघांनी मिळून संपवली. नाश्ता आमचा फिनिश होतच होता, तेवढ्यात आमचा चहा आला. चहा तुम्हाला माहिती आहे का मज्जा, आम्ही कायम बाहेर कुठेही गेलो ना एकच चहा मागवतो, कारण की माझे चहाचे एवढे चोचले असतात ना, मला चहा चांगला असेल तरच मग मी पिते. पहिल्यांदा चेकिंग सुमित करतो, सुमितचा ज्यावेळेस मला थंब भेटतो त्याच वेळेस मग मी पुढचा चहा पिते, नाहीतर पेतच नाही. आणि मी चहा पेतच होते तेवढ्यात विधीनं असा पराक्रम केला, असा जोरात धक्का लावला की सगळा चहा पडला माझ्या अंगावर. मग काय पुन्हा धुवून बिन सगळे कपडे आले आणि चहा घेतला. तर चहा ठीक वाटला मला, तर मला ना फक्त आल्याचा चहा आवडतो. पण असू दे, बाहेर गेल्यानंतर थोडंसं मी कॉम्प्रोमाइज करते, पण जिथं तिथं चहा नाही घेत बसत. पहिल्यांदा सुमित टेस्टिंग करतो न मगच मी चहा घेते. पेटपूजा झाल्यानंतर आम्ही निघालो पुढच्या प्रवासाला. पुढचा प्रवास एवढा सुंदर होता ना, तेवढ्यात तेवढ्यात आम्हाला गणपती बाप्पाची मूर्ती दिसली. अरे वा, जिथे गणपती बाप्पाची मोठी मूर्ती दिसली की समजायचं टोप आला. टोप आला म्हणजे gandharv water park आलेला आहे. आता शार्प डाव्या हाताला एक टर्न आहे, तिथून एक 5 ते 7 मिनटं गाडी चालवली की तुम्हाला समोरच दिसणार gandharv water park. त्यांचं मस्तपैकी पार्किंगची सुद्धा सोय आहे. टू व्हीलर पार्किंग आहे, फोर व्हीलर पार्किंग आहे. आम्ही गाडी पार्किंगमध्ये पार्क केली. त्याच्यानंतर सुमित आणि विधी पुढे गेले काउंटरला तिकीट काढायला. तिकीट ज्यावेळेस काढून हातात आले त्यावेळेस तर आम्हाला सरप्राईज झालं, बाबा आम्ही तर एन्क्वायरी केली त्यावेळेस 700 रुपये तिकीट होते, आता डायरेक्ट 100 रुपये वाढले. पण असू दे, आता एन्जॉय करायला आलोयच बाहेर तर करून घेऊया. आतमध्ये जायला अजून 1 तास अवधी होता, मग किती वेळ उभं राहायचं, दोघंसुद्धा खूप कंटाळून गेलेले, म्हणून दोघांनी मस्तपैकी आपली सीट पकडून घेतली. हा झाला आमचा इथंपर्यंतचा प्रवास. आता याच्यानंतर आतमध्ये गेल्यानंतर आम्ही काय मजा मस्ती केली हे बघूया आपण पुढच्या भागामध्ये.